यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Ratnagiri Sindhudurg मतदारसंघात यंदा चुरशीची निवडणूक होत असून येथे 13 उमेदवारांनी 22 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र या यादीत युतीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या विनायक लहू राऊत यांच्या उमेदवारी अर्जाचा समावेश असल्यामुळे या निवडणुकीत ट्विस्ट निर्माण झाला आहे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा बालेकिल्ला असलेल्या पूर्वीच्या राजापूर आणि आत्ताच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर सध्या शिवसेनेचे वर्चस्व आहे. मागील निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी तत्कालीन खासदार असलेल्या नारायण राणेंचे सुपुत्र निलेश राणे यांचा पराभव केला होता. त्यामुळे यंदा या पराभवाचा बदला घेण्यासाठी निलेश राणे पुन्हा एकदा या मैदानात उतरले असून खुद्द नारायण राणे यांच्यासह निलेश राणे, आमदार नितेश राणे यांनी या मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले आहे. तसेच काँग्रेसच्या नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी देखील या मतदारसंघात आव्हान उभे केले असून ही निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या राजापूर येथील विनायक लहू राऊत यांनी या मतदारसंघातून अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आहे. राऊत हे जैतापूर माडबन येथील शेतकरी असून हे जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प बाधित आहेत. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाबाधित जमिनीचा मोबदला राऊत यांना अद्याप मिळालेला नसून सर्वसामान्य जनतेवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आपण उमेदवारी दाखल केल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे शिवसेनेच्या विनायक राऊत यांच्या अडचणीत वाढ झाली आहे हे निश्चितच. कुणाल मांजरेकर, Kokan Now, Malvan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.comवर.